नमस्कार. सोशल मीडियावर आपण बऱ्याच प्राण्यांचे, पक्ष्यांचे व्हिडिओ पाहत असतो. या दरम्यान असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. तो व्हिडिओ पुढे पाहून तुम्ही नक्कीच म्हणाल, तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना. ही म्हण हिते का वापरली हे तुम्हाला व्हिडिओ पुढे पाहिल्यानंतर नक्कीच समजेल. पण त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असाल तर आपला आरजी मराठी न्यूज चॅनल जरूर सबस्क्राईब करून घ्या. मैत्री ही मैत्रीच असते. थोडा वेळ दोघं दूर राहू शकत नाहीत आणि थोडा वेळ दोघं एकत्रही राहू शकत नाहीत. अशाच प्रकारचा एक कुत्रा आणि वानर यांच्या मैत्रीचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता की कुत्रं चालत आहे आणि त्याच्यावरती वानर बसला आहे. आणि दुसरी गमतीशीर गोष्ट म्हणजे वानराने चक्क चड्डी घातली आहे. त्यानंतर थोडंसं चालल्यानंतर वानर खाली उतरतो आणि कुत्र्याची शेपटी ओढतो. यावरूनच दोघांची नाटकी स्वरूपात भांडणे लागतात. हे तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये पाहू शकता. हा व्हिडिओ होरा ॲनिमल या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केला असून आत्तापर्यंत हा व्हिडिओ वीस लाखांपेक्षा जास्त लोकांनी पाहिला आहे.